सह पालकमंत्री व नगरविकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी इचलकरंजी महानगरपालिकेला भेट देऊन विविध विकास कामांचा आढावा घेतला. अमृत दोन पॉईंट झिरो घनकचरा मलनिस्सारण प्रकल्प, प्रधानमंत्री आवास योजना, पंचगंगा नदी प्रदूषण नियंत्रण, मालमत्ता करवाढीसाठी उपाययोजना आणि ई प्रशासन अशा महत्त्वाच्या विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी पीपीटीद्वारे कामांचा अहवाल सादर करताना प्रलंबित अनुदान व जीएसटी परतावा मिळावा अशी मागणी केली. त्यावर मंत्री मिसाळ यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. पंचगंगा नदी प्रदूषण रोखणे, मालमत्ता सर्वेक्षण, तृतीयपंथीयांसाठी स्वच्छतागृह उभारणी आणि महानगरपालिका शाळात सुविधा वाढवण्याच्या सूचना देखील दिल्या. नगररचना विभागातील योजना क्रमांक एक व दोन मधील क एक शेरा काढण्यासाठी महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्याची ग्वाही यावेळी देण्यात आली. या बैठकीस माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर आदी मान्यवर व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.